नक्कीच प्रयत्न करेल की कमीत कमी धावांपर्यंत रोखून जरूर तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश करण्याचा. सामन्याला मात्र इथे सुरुवात होते. पहिला चेंडू ऑफस्टंपच्या बाहेर, यावेळी मात्र पंच त्याला वाईड घोषित करताय. जरूर दत्तपाडा संघाचं खातं मात्र इथे ओपन होतंय. धाव फलकावरती एक धाव लागते, बिनगडी बाद.
काय बोलतोस?
पुन्हा एकदा भावेश आपल्या गोलंदाजी मार्क वरती, right arm over the wicket हा चेंडू. यावेळी मात्र चेंडूला फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेला होता स्क्वेअर लेगच्या दिशेने. चेंडूची मात्र बॅटची एज लागून चेंडू डिक्लेअर घोषित स्वरूपात जातोय, ज्यामुळे एक धाव प्राप्त होते ती स्ट्राईक एंडवर आपण बघतोय फलंदाज जो खेळतोय रोहित याला. या एका धावेनिशी संघाची धावसंख्या झालेली ती दोन धावा. पुन्हा एकदा भावेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती हा चेंडू घेऊन. यावेळी मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा त्याच पद्धतीची दिशाहीन गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते भावेशच्या मार्फत. दोन अतिरिक्त स्वरूपाच्या धाव्या दत्तपाडा संघाला मात्र इथे बोनस स्वरूपात प्राप्त दिल्या जातात आणि ज्यावेळी धावफलकावरती तीन धावा लागतात यावेळी पंचांच्या मात्र उजव्या बाजूने राईट आर्म राऊंड विकेट गोलंदाजी करतोय तो भावेश. यावेळी मात्र नक्कीच चांगला चेंडू कमबॅक करतोय भावेश आपल्या गोलंदाजीवरती. जरूर फंबल झाला होता पहिल्या दोन चेंडूवरती, मात्र यावेळी मात्र राईट आर्म राऊंड विकेट जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये यश प्राप्त करतोय तो भावेश. भावेशचा हा चेंडू यावेळी मात्र मिस टायमिंग स्ट्रोक आहे, फटका फसतोय, भावेशचा चेंडू खाली येतोय आणि फलंदाज इथे मात्र रोहितच्या स्वरूपात पहिला हादरा बसणार तो दत्तपाडा संघाला. ज्यावेळी संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते तीन धावा, ज्यामध्ये दोन अतिरिक्त धावांचा समावेश होता. त्या दरम्यान भावेशने जरूर राईट आर्म राऊंड विकेट जाण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये जरूर काहीसा आपल्याला चेंज पाहायला मिळतोय. एक निर्धाव चेंडू आणि त्यानंतर मात्र कमबॅक करून देतो तो संघाला भावेश. ज्या दरम्यान आपण पाहतोय पहिला हादरा बसतोय तो दत्तपाडा संघाला रोहितच्या स्वरूपात. आपण पाहतोय नवीन फलंदाज वन डाऊन साठी श्रेयस आपल्याला जाताना दिसतोय. ज्यावेळी भावेशच्या आतापर्यंत या षटकामधील तीन चेंडूंचा खेळ इथे मात्र पूर्ण झालेला आहे. तर आता इथे मात्र भावेश चांगल्या लाईन अँड लेंथ वरती गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतो. ज्यावेळी संघाची धावसंख्या मात्र स्थिरावलेली तीन या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा भावेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती हा चेंडू घेऊन नवीन आलेला फलंदाज श्रेयस. यावेळी चेंडूला लेग साईडच्या दिशेने पुश करण्याचा प्रयत्न केला गेला. एक धाव मात्र इथे दोन्ही फलंदाज धावून पूर्ण करतात. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीच करणार नाही, एका धावेवरतीच समाधान मानायला लागते. या एका धावेनिशी जरूर धावफलक धीम्या धीम्या हळूहळू गतीने चार या धावसंख्येवरती जाऊन पोहोचतोय. आपण पाहतोय मागील सामन्यात ज्याने एक तुफान फलंदाजी केली होती तोच आता मात्र रोहित आपल्याला स्ट्राईक एंड वरती पाहायला रोहन आपल्याला स्ट्राईक एंड वरती पाहायला मिळेल.
आता मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा लाईन अँड लेंथ मिस करतोय भावेश. पुन्हा एकदा एक अतिरिक्त स्वरूपाची धाव गिफ्ट स्वरूपात देतोय तो दत्तपाडा संघाला. या एका धावेनिशी संघाची धावसंख्या झालेली आहे ती पाच धावा. या षटकातील काही निर्णायक चेंडूंचा खेळ येणं बाकी, ज्यावेळी धावसंख्या झालेली आहे ती पाच धावा. आता मात्र एक सुरेख चेंडू गुडलँड स्पॉट वरून चेंडूने हलकीशी उचली घेतली होती, ज्याचा काहीसा अंदाज रो रोहनला आलेला नाहीये. चेंडू मात्र निर्धाव जातोय. निर्धाव चेंडूने धावसंख्या स्थिरावलेली ती पाच या धावसंख्येवरती.
एक मार पाहिला.
या षटकातील आपण पाहतोय एक शेवटच्या निर्णायक चेंडूचा खेळ येणे बाकी, ज्यावेळी पहिलं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या झालेली आहे ती दत्तपाडा संघाची पाच धावा.
हम्म त्याचं डायरेक्ट खेळायचं.
वन टू गो.
तो पाठी मारला, तो एक गेला पाहिजे.
यावेळी मात्र आपण पाहतोय मागील सामन्यात जसं मी सांगितलं गेलं होतं, रोहनच्या बॅट मधून लॉंग ऑनच्या बॉर्डर लाईन वरून सरळ चेंडू जातोय सहा धावांसाठी. ह्यूज सिक्स. या सहा धावांशी जरूर आता मात्र धावफलकाला दुहेरी अंकामध्ये जरूर गती प्राप्त होतोय. संघाची धावसंख्या झालेली आहे ती एक षटकाच्या समाप्तीनंतर अकरा धावा, ज्यावेळी एक गड्याच्या मोबदल्यात आपण पाहतोय दत्तपाडा संघ. जरूर भावेशने चांगल्या गोलंदाजी केली गेली होती, त्याच्यामध्ये आपण पाहतो अतिरिक्त स्वरूपाच्या सुद्धा धावा दिल्या गेल्या होत्या, परंतु शेवटच्या चेंडूवर एक खराब चेंडूचा पुरेपूर फायदा घेतला तो रोहनने. यावेळी या दत्तपाडा संघाची आपण धावसंख्या पाहिली तर अकरा धावा ज्यावेळी धावफलकावरती लागल्या. त्या दरम्यान आपण पाहतोय कर्णधाराने गोलंदाजीसाठी पाचारण केले ते चारू दत्त याला. चारू दत्त सुद्धा एक दिलदार बागदांडा संघाचा एक अष्टपैलू खेळाडू आपल्याला जरूर पाहायला मिळतोय, ज्याने पहिल्या सामन्यामध्ये एक चांगली तुफानी फलंदाजी केली होती, ज्याच्या जोरावर जरूर बापदेव मांडवकर संघाला मात्र अपयशाला सामोरं जावं लागलं होतं. यावेळी आपण पाहतो चारू दत्त पंचांच्या डाव्या बाजूने right arm over the wicket सामना करेल तो श्रेयस. हा चेंडू चारू दत्ता. यावेळी मात्र लोअर फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता, श्रेयसने मात्र त्याला हलक्याच्या रीतीने मिड ऑफच्या दिशेने क्लिप केलं. त्या दरम्यान दोन्ही फलंदाज जरूर स्ट्राईक रोटेट करतायत. जरूर सेन्सिबल क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं, ज्यावेळी आपल्या बॅटला चेंडूचा त्याच पद्धतीचा कनेक्शन होत नसतो तेव्हा समोरच्या प्लेअरला जरूर आपण ती रिस्पॉन्सिबिलिटी देऊ शकतो. त्या दरम्यान आपण पाहतो पुन्हा एकदा रोहन आपल्याला स्ट्रायकरवरती पाहायला मिळेल. चारू दत्ताचा हा चेंडू यावेळी शॉर्ट ऑफ लाईन पद्धतीचा चेंडू होता, बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेला जरूर त्याला पंच करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु यावेळी प्रयत्न मात्र अपयशी ठरतो. चेंडू मात्र निर्धाव होतो. धावसंख्या स्थिरावलेली होती बारा या धावसंख्येवरती. चारू दत्ताचा हा चेंडू पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा प्रयत्न होता, परंतु चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते चारू दत्ताच्या मार्फत. अजून एक चेंडू निर्धाव जातो, धाव फलक मात्र स्थिरावलेलं आहे बारा या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा चारू दत्त हा चेंडू रोहनसाठी. यावेळी मात्र काहीच नाट्यमय पद्धतीचं चित्र आपल्याला जरूर मैदानात पाहायला मिळतं, ज्यावेळी चेंडूला मारण्याचा प्रयत्न केला गेला होता स्क्वेअर लेगच्या दिशेला, परंतु तितकासा काही कनेक्शन प्रॉपर होत नाहीये.
हो.
चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ते चारू दत्तच्या मार्फत आतापर्यंत आपण पाहतोय. आणि या चेंडूवर आपण रोहन सारखा चांगला फलंदाज माघारी परतताना दिसतोय. एक चांगली विकेट किपिंग आपल्याला अनिसच्या मार्फत पाहायला मिळाली. आणि इथे मात्र खेळाडू वृत्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते की पंचांचा इशारा येण्याच्या अगोदरच जरूरच फलंदाज आपल्याला माहिती आहे की आपल्या बॅटची कडा लागलेली आहे आणि सरळ तो पॅन्डलच्या दिशेने रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. ज्यावेळी एक रोहन सारखा महत्वपूर्ण फलंदाज माघारी परततोय, धावसंख्या मात्र स्थिरावलेली ती बारा या धावसंख्येवरती. आतापर्यंत आपण या षटकाचा जर विचार केला तर चारुदत्तने केवळ एक धाव खर्च केले आणि ज्यामध्ये पाच चेंडूंचा समावेश आहे, त्यामध्ये एक महत्वपूर्ण फलंदाज जरूर तो बाद करतोय. नवीन आलेला फलंदाज आपण हर्षल स्ट्राईक वरती पाहतोय. शेवटचा हा चेंडू दुसऱ्या षटकातील हर्षलने सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला गेला होता. पंचांचा इशारा येतोय, दुसऱ्या षटकाची सुद्धा सांगता येते. ज्यावेळी पहिल्या षटकामध्ये जर आपण पाहिलं गेलं तर अकरा धावा खर्च केला गेला होता त्या भावेशच्या मार्फत, ज्यामध्ये एक मोठ्या फटक्याचा समावेश होता. जरूर एक फलंदाज बाद झाला होता रोहितच्या मार रोहितच्या स्वरूपात, परंतु चारुदत्तने अप्रतिम दर्जाचं षटक हाताळलं, ज्यामध्ये केवळ त्याने एक धाव खर्च केले आणि एक महत्वपूर्ण फलंदाज रोहनच्या स्वरूपात जरूर माघारी पाठवलं. यावेळी कमबॅक पाहायला मिळतो तो दिलदार बागदांडा संघाचं. आता संघातर्फे वैयक्तिक पहिलं आणि तिसरं षटक घेऊन आला तर आणि सेकंड वरती आपल्याला श्रेयस पाहायला मिळेल, ज्याच्या बॅटमधून अजूनपर्यंत तरी कोणत्या मोठ्या फटक्याचा समावेश झालेला नाहीये. एकदम धीम्या धीम्या अवल्या गतीने फलंदाजी चालू आहे. ज्यावेळी हर्षलने सुद्धा आपण पाहायला गेलो होतं की मागच्या सामन्यात चांगली फलंदाजी केली होती. आणि right arm over the wicket हा चेंडू, चांगला चेंडू आपण पाहतोय. चेंडूला तितकासा काही बाउन्स प्राप्त झाला नव्हता, परंतु मारण्याचा काही प्रयत्न आपल्याला दिसला नाही. जरूर चेंडू मात्र निर्धाव जातो. धावसंख्या स्थिरावली होती बारा या धावसंख्येवरती. यावेळी मात्र चेंडू बॅटची एज घेतो, लिडिंग एज घेतो आणि चेंडू मात्र डिक्लेअर घोषित स्वरूपात जातो. एक धाव जरूर प्राप्त होणार ती दत्तपाडा संघाला. एका धावेनिशी जरूर धावफलक पुढे सरसावणार ते तेरा या धावसंख्येवरती, परंतु आता मात्र इथे जरूर कमबॅक करायला लागणार दत्तपाडा संघाला, कारण का दिलदार बागदांडा संघाने आपण पाहतोय पूर्णपणे दत्तपाडा संघाला बॅकफूट वरती ठेवून ठेवलं गेलेलं आहे. ज्यावेळी आपण पाहतोय या चेंडूवरती मारण्याचा प्रयत्न केला गेला होता श्रेयसच्या मार्फत, परंतु तितकासं काही त्याला यश प्राप्त होत नाहीये. एक धाव मात्र दोन्ही फलंदाज धावून पूर्ण करतात. संघाची धावसंख्या झालेली होती चौदा धावा. अनिश्चित सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र सर्व रिस्पॉन्सिबिलिटी आपण पाहतोय हर्षलच्या खांद्यावरती. पंचांचा इशारा येतोय बीमर चेंडूचा नो चेंडू. या नो चेंडूवरती आपण पाहतोय बाईकच्या स्वरूपात दोन्ही फलंदाज एक धाव धाव पूर्ण करतात, म्हणजे नो प्लस वन अशा दोन धावा जरूर दत्तपाडा संघाला मिळणार. या दोन धावांनी संघाची धावसंख्या झालेली आहे ती सोळा धावा. जरूर आता लाईन अँड लेंथ भरकटताना आपल्याला अनिश पाहतोय, परंतु अनिश एक चांगला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्येक सामन्यात त्याचं योगदान दिलदार बागदांडा संघासाठी त्याच पद्धतीचं असतं आणि त्याचाच पूर्णपणे तो नमुना इथे पेश करतोय. मागच्या चेंडूवरती आपण पाहिलं होतं की जरूर बीमर चेंडू त्याच्या हातातून फेकला गेला होता, परंतु या चेंडूवरती निर्धाव चेंडू जरूर होता, परंतु विकेट किपरने त्याची भूमिका त्याच पद्धतीची निभावली नाही. एक धाव जरूर गेली. या एका धावेनिशी संघाची धावसंख्या झाली होती ती सतरा धावा. हा चेंडू मात्र इथे निर्धाव जातोय. या षटकामध्ये आपण पाहिलं तर निर्णायक चेंडूंचा खेळ येणं बाकी, ज्यावेळी अनिसचं सुद्धा एकदम कंजूस षटक आपल्याला हाताळताना पाहायला मिळतंय. आपण पाहतोय या चेंडूनिशी तिसऱ्या षटकाची सुद्धा सांगता होते. तीन षटकांच्या अखेरीस आपण पाहतोय दत्तपाडा संघाची धावसंख्या धावफलकावरती लगावली गेली ती सतरा धावा, ज्यामध्ये आपण पाहिलं होतं पहिल्या षटकासाठी जरूर भावेश आला होता, ज्याच्या मार्फत अकरा धावा खर्च केल्या गेल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये चारुदत्तने अप्रतिम दर्जाचं षटक हाताळलं, ज्याच्यामध्ये केवळ एक धाव खर्च करता एक महत्वपूर्ण फलंदाज त्याने रोहनच्या स्वरूपात बाद केला. त्या दरम्यान अनिसचा आपण षटक जर षटकाचा विचार केला तर केवळ अनिसने सुद्धा सहा धावा खर्च केल्या. नवीन आलेला गोलंदाज आपण पाहतोय वैयक्तिक पहिल्या संघातर्फे शेवटचं अंतिम षटक घेऊन भूषण आपल्याला पाहायला पाहायला मिळतोय. ज्यावेळी पहिल्या चेंडूवरती जरूर एक अतिरिक्त स्वरूपाची धाव संघाला प्राप्त करून देतोय. या एका धावेची संघाची धावसंख्या झालेली होती अठरा धावा. यावेळी स्लॉग होतं षटक जरूर आता मात्र हर्षलला इथे मोठे फटके लगावण्याची अतोनात गरज आपल्याला पाहायला मिळते. प्रयत्न जरूर करतोय, परंतु प्रयत्नांना तितकंसं काही यश प्राप्त होत नाहीये. चेंडू मात्र इथे निर्धाव जातोय. धाव फलक स्थिरावलेले होते अठरा या धावसंख्येवरती. यावेळी आपण पाहतोय बॅकवर्ड पॉइंटच्या दिशेला जरूर एक चेंडू तिथे मात्र चपलता आपल्याला पाहायला मिळते. एका धावेचं कन्व्हर्जन जरूर दोन धावेमध्ये करताना हर्षल. त्यावेळी आपण आतापर्यंत या जर सामन्याचा विचार केला तर या सामन्यामध्ये रोहनच्या मार्फत जरूर एक मोठा फटका लगावला गेला होता. त्या दरम्यान नंतर आपण पाहतोय कोणत्याही मोठ्या फटक्याचा समावेश नाहीये. दोन धावांशी जरूर संघाची धावसंख्या झाली असेल ती वीस धावा. हा चेंडू सुद्धा आपल्याला निर्धाव जाताना पाहायला मिळतोय. त्याच पद्धतीचं षटक सुद्धा भूषणच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळतोय. आतापर्यंत आपण जर विचार केला तर एकदम कंजूस गोलंदाजी दिलदार बागदांडा संघातर्फे झालेली गेलेली आहे. हा सुद्धा चेंडू आपण पाहतो निर्धाव. Try try but never cry. जरूर इथे प्रयत्न केला जातो, परंतु बॅटचा आणि चेंडूचा तितकासा काही संपर्क होत नाहीये. यावेळी मात्र चांगला फटका, फ्लॅट अँड फ्युरियस, सरळ चेंडू जातो लॉंग ऑफच्या वरून सहा धावांसाठी.
या सहा धावेनिशी जरूर धावफलक पुढे स्थिरावते ते सत्तावीस धावसंख्येवरती. जरूर हर्षलच्या बॅट मधून चांगला फटका पाहायला मिळाला. पुन्हा एकदा हर्षल यावेळी पुढे येऊन सरसराट मारण्याचा प्रयत्न, लॉंग ऑफ लॉंग ऑनच्या दिशे लॉंग ऑफच्या दिशेला जरूर एक धाव तिथं मात्र दोन्ही फलंदाजांनी पूर्ण केलं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, परंतु एक चांगली फेक, चांगलं क्षेत्ररक्षण तिथं आपल्याला पाहायला मिळालं अनिशच्या मार्फत, ज्यावेळी एक धावेवरतीच दोन्ही फलंदाज समाधान मानायला लागतोय. आणि आपण हा चेंडू पाहतोय, जरूर निर्धाव जाणार. पहिल्या षटकाची पहिल्या इनिंगची सांगता होते, ज्यावेळी दत्तपाडा संघाने आपण पाहतो आतापर्यंत धावा जमवल्या गेल्या त्या अठ्ठावीस धावा आणि तब्बल एकोणतीस धावांचं लक्ष ठेवलं गेलंय ते दिलदार बागदांडा संघासमोर. मी जरूर म्हणालो होतो की दिलदार बागदांडा संघाचा जरूर प्रयत्न असेल की कमीत कमी धावांवरती दत्तपाडा संघाला रोखण्याचा. ज्या संघाने मागील सामन्यामध्ये ज्या संघाने मागील सामन्यामध्ये आपण पाहिलं गेलं होतं या स्पर्धेतील आजच्या दिवसातील जरूर हायेस्ट स्कोर लगावला गेला होता तो सुद्धा यजमान ब संघासमोर सहासष्ट धावांचा. त्याच संघाचा आपण पाहतो या दुसऱ्या फेरीमध्ये लोएस्ट स्कोर आपल्याला पाहायला मिळतो, ज्यावेळी अठ्ठावीस धावा धावफलक अठ्ठावीस धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या आणि एकोणतीस धावांचं लक्ष ठेवले ते दिलदार बागदांडा संघासमोर. जरूर लो स्कोरिंग मॅचेस सुद्धा तेवढ्याच पद्धतीच्या इंटरेस्टिंग होतात. तर हा सामना आपण मागील दोन मॅच मध्ये पाहतो, जरूर एंटरटेनमेंट आपल्याला पाहायला मिळायला गेलं होतं, ज्यावेळी जय हनुमान मिळकतखार संघाने यजमान संघाने सातघर संघासमोर चव्वेचाळीस धावा जरूर डिफेंड केल्या गेल्या होत्या. त्यामध्ये प्रणीत म्हात्रेचे एक चांगले षटक हाताळले गेले होते, ज्यामध्ये त्यांनी सहा चेंडूमध्ये दहा धावा डिफेंड केल्या गेल्या होत्या. त्याच पद्धतीचं खेळ आपल्याला दत्तपाडा संघाकडून पाहायला मिळणार का? ज्यावेळी आपण पाहतोय लक्ष मात्र आहे एकोणतीस धावांचं, परंतु लो स्कोरिंग मॅचेस आपल्याला नक्कीच इंटरेस्टिंग होताना पाहायला मिळतात. परंतु नक्कीच दिलदार बागदांडा संघाकडे तेवढ्या ताकदीचे मजबूत फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये अनिश, भावेश, चारुदत्त यांचा समावेश होतो, ज्यांच्या बॅटमधून आपल्याला नक्कीच मोठमोठे फटके पाहायला मिळतात. ज्यावेळी आपण पाहतोय सलामीची फलंदाजांची जोडी अनिश आणि भाविकच्या मार्फत दिलदार बागदांडा संघाची, ज्यामध्ये लक्ष असेल ते एकोणतीस धावांचं, चार षटकांचा हा सामना आहे, दुसऱ्या फेरीतील हा सामना आहे. जरूर लो स्कोरिंग मॅच आहे, परंतु दोन्ही दोन दोघांना समान संधी आहे, कारण का रबर बॉल क्रिकेट आहे. तर मी विनंती करतो दत्तपाडा संघाच्या सर्व क्षेत्ररक्षकांना आपली लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे.
तर आपण पाहतोय समालोचक कक्षामध्ये मात्र एक चांगले समालोचक सुयश भुरे यांचं आगमन होतंय. मी विनंती करतो सुयश भुरे यांना जरूर आपल्या समालोचन कक्षाची धुरा सांभाळायची आहे. Over to Suyash, thank you.
धन्यवाद मित्रा. प्रथमतः आपण या स्पर्धेकडे वळूया, जी या मैदानावरची प्रथम पहिली ही स्पर्धा रबर बॉल क्रिकेटची पाहायला मिळते. गेल्या वर्षी सुद्धा एक स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली होती पवन ठोंबरे यांच्या पवन यांच्या माध्यमातून. गतवर्षी सुद्धा एक चांगला संघ इथे विजयी झाला होता. गतवर्षी सुद्धा आपण जर पाहिलं तर कैलासवासी अमृता अर्थातच कंदा अरविंद ठोंबरे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेली स्पर्धा आपण गतवर्षी पाहिली होती आणि यावर्षी सुद्धा या स्पर्धेचा आस्वाद आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच आपण जर पाहिलं तर आजच्या दिवसात चांगला खेळ मैदानावरती पाहायला मिळाला. एका चेंडूमध्ये चार धावसंख्येची गरज असताना सामना सुद्धा हारताना आपण पाहिला. एका चेंडूवरती चार धावा पळून पूर्ण होताना सुद्धा पाहिल्या. ते टेनिस क्रिकेटमध्ये किंबहुना आपण जर पाहिलं तर रबर बॉल क्रिकेटमध्ये क्वचित पाहायला मिळतं, परंतु आज या मैदानामध्ये आपण पाहतोय पाहायला मिळालंय. सामन्याला सुरुवात झाली आहे, परंतु टॉस साठी यायचा आहे. यापुढील होणारा सामना प्रतीक इलेव्हन नवखार विपक्ष शिवबा आशिवरे. प्रतीक इलेव्हन नवखार कर्णधार पाठवायचा आहे नाणेफेकी करण्यासाठी. पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कायेषु सर्वदा. यावेळी सामन्याला सुरुवात झाली आहे. पहिल्या चेंडूवरती आपण जर पाहिलं तर दोन धावांचा बोनस इथे मात्र मिळाला. यश गोलंदाजी मार्कमध्ये यावेळी पाहायला मिळतोय. अनिकच्या बॅटमध्ये बॅटमधून खेळला गेलेला हा फटका ऑन साइड वरती क्षेत्ररक्षक हर्षद तैनात आहे. जोपर्यंत चेंडू अडवला जाईल एक सिंगल तिथे मात्र घेतली जाते. पहिल्या सामन्यामध्ये आपण जर पाहिलं तर दिलदार बागदांडा या संघाने बापदेव मांडवकर संघाला कुठेतरी पराभूत केलं, धावांपासून वंचित ठेवलं, किंबहुना धावांपासून झगडावं लागलं आणि तिथून मात्र हा प्रवास आतापर्यंत आपण पाहतोय दिलदार बागदांडा संघाचा पाहायला मिळतोय. इतका चांगला प्रवास दत्तपाडा संघाने सुद्धा चांगला सुरळीत केलाय. यावेळचा चेंडू ऑन साइड वरती भिरकवायचा होता भावेशला, परंतु तिथे मात्र पायाला चेंडू लागल्यानंतर रनआउटची संधी जरूर प्राप्त झालेली, परंतु ही संधी इथे मात्र गमावली गेली आहे. एक सिंगल यावेळी आपण पाहतोय धावफलकावरती लागते आणि एक सिंगल नंतर पुन्हा एकदा धावफलकाचा आलेख आहे तो पुढे सरसावतोय. अर्थातच संघाची धावसंख्या धावफलकावरती चार वरती जाऊन पोहोचते.
चार धावा धावफलकावरती. पहिल्या चेंडूवरती वाईड प्लस वन, तदनंतर एक सिंगल, तदनंतर बाईकची सिंगल, हे सर्व आपण मैदानावरती पाहतोय. यावेळीचा ऑन साइड वरचा फटका फसलाय, क्षेत्ररक्षक पोचलाय आणि आता त्याने पकडलाय झेल, संपवलाय अनिश पाटीलचा खेळ. यावेळी अनिशला मात्र मैदानाच्या बाहेर परतावं लागलं. मोठा फटका मारायचा होता, बॅट तितकंसं बॅटमध्ये आपण जर पाहिलं तर ताळमेळ नव्हतं, चेंडूचा जो संपर्क होणं गरजेचं होतं तो संपर्क कमी लाभला आणि अशा वेळी क्षेत्ररक्षक तिथे पोचला आणि त्याने मात्र झेल घेऊन अनिशला मात्र मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला. नवीन फलंदाज मागच्या मॅचचा हिरो असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाहीये, कारण चांगली खेळी त्याने केली होती, चांगली गोलंदाजी त्याने केली होती आणि आता तो मैदानामध्ये चाललाय. चारुदत्त म्हात्रे, चारू म्हात्रे यावेळी आपण पाहतोय मैदानामध्ये एंटर करतोय आणि ज्यावेळी तो Tennis Cricket असू द्या किंबहुना रबर बॉल क्रिकेट असू द्या, कोणत्याही स्थानावरती त्याला फलंदाजीसाठी पाठवा, तो आपलं काम अचूकरित्या करून परतत असतो. आणि असा एक अष्टपैलू खेळाडू चारुदत्त म्हात्रे याला आपण मैदानामध्ये जात असताना पाहतोय. जिंकण्यासाठी एकोणतीस धावसंख्येची गरज आहे, एकोणतीस धावा इथून जरूर बनवायच्या आहेत, परंतु रबर बॉल क्रिकेट हे एक असं खेळ आहे ना जिथे कधीही आपण जर पाहिलं तर कोणत्याही संघाला कमी लेखून चालत नाहीये. आपण एक सामना आपण पाहिला असाल एस पी चषकामध्ये, जिथे ओपनच्या टीमला लोकल टीमने हरवलं होतं. हेच एक क्रिकेटने सांगितलंय ना. यावेळी सुद्धा आपण जर पाहिलं तर झेल सुटला आणि झेल सुटल्यानंतर तिथे मात्र पुनश्च एकदा दोन धावा तिथे मात्र पळून पळून पूर्ण केल्यात आणि दुहेरी धावानंतर संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय सहा. Six on the board, loss of one wicket. सहा धावा धावफलकावरती लागल्यात, एक विकेट, अर्थातच एक फलंदाज मैदानाच्या बाहेर परतला आणि अशा वेळी मोठे फटके मारण्याचा प्रयत्न यावेळी चारुदत्त करतोय, परंतु त्याच्या बॅटवरती तितका चांगला चेंडू येत नाहीये. मोठे फटके येणं गरजेचं आहे, एकोणतीस धावा जरूर हव्यात, परंतु एक मॅच मध्ये आणणारा स्ट्रोक सुद्धा येणं गरजेचं आहे. यावेळचा सुद्धा चेंडू आपण पाहतोय पायावरती लागलाय, परंतु एलबीडब्ल्यू आउट नसल्या कारणामुळे कोणतीही अपील इथे मात्र पाहायला मिळत नाहीये. पुन्हा एकदा एक डॉट चेंडू इथे मात्र आपण पाहतोय यशच्या माध्यमातून टाकला गेला आणि तदनंतर सहा वरती थांबलेले धावफलक आपण पाहतोय. स्कोर कार्ड वरती आतापर्यंत सहा धावा लागल्यात. यावेळचा लोअर फुलटॉस होता, परंतु इथे सुद्धा आपण पाहतोय घोषित क्षेत्रात चेंडू चाललाय. पुन्हा एकदा एक सिंगल मिळाले आणि एक सिंगल नंतर संघाची धावसंख्या सात वरती आता जाऊन पोहोचल्या. सात धावा धावफलकावरती आपण पाहतोय. तिथेच आपण जर पाहिलं तर ही स्पर्धा Dreams Cricket या वाहिनीने पूर्ण कव्हर केली जाते, त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार असेल, कारण आज काही खेळाडूंना किंबहुना कोणत्या खेळाडूंना जर मदत लागली तर आपण जर पाहिलं ना तर या Dreams Cricket असू द्या किंबहुना Tennis Cricket असू द्या, ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्स असू द्या, हे सर्व काम करत असतात. कारण त्यांच्यात या वाहिन्यांमुळे आता जे नवीन खेळाडू आहेत ते उदयास आलेत, सर्वांना पाहायला मिळतात. ज्या पद्धतीने त्यांचा खेळ आपण या सर्व वाहिन्यांवरून पाहतो.
किंबहुना आपण ज्यावेळी स्पर्धा आयोजित करतो आणि स्पर्धा आयोजित केल्यानंतर सर्वात लवकर आणि सर्वात उशिरा जाणारे कोण असतील तर ते सर्व अर्थातच कोणा एकाचं नाव घेणार नाहीये, परंतु Dreams Cricket असू द्या, Tennis Cricket असू द्या, ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्स असू द्या, हे सर्व कॅमेरामन किंबहुना त्यांची सर्व टेक्निशियल टीम हे सर्व येणारे लवकर आणि जाणारे लेट असे असतात. त्याचं सुद्धा पुनश्च एकदा मी मनपूर्वक आभार मानतोय आणि मैदानाकडे वळतोय. पहिल्या षटकाचा खेळ संपु संपुष्टात आल्यानंतर सात धावा धावफलकावरती लागल्यात. दुसऱ्या षटकाला सुरुवात झाली. पहिला चेंडू हाय बॅकलिफ्टने खेळायचं होतं, परंतु आपण जर पाहिलं तर तिथे घोषित क्षेत्रात एक चेंडू चालला आणि तदनंतर एक धाव तिथे मात्र मिळते आणि एक धावेनंतर संघाची धावसंख्या आता संघ जाऊन पोहोचते आठ वरती. एट ऑन स्कोर कार्ड, आठ धावा धावफलकावरती लागल्यात. दिलदार बागदांडा विपक्ष VIGHNHARTA DATTPADA असा सामना मैदानावरती रंगत असताना चेंडू हवेत, यावेळी क्षेत्ररक्षक नाही आहे, विकेट किपर धावतोय, जोपर्यंत पोहोचेल तोपर्यंत आपण पाहतोय दोन धावा मैदानावरती इथे मात्र घेतल्या गेल्यात. परंतु मैदानावरती घडले काय, यष्टीरक्षक जिथे राहणं गरजेचं होतं तिथे नव्हता, परंतु तिथे फलंदाज रनआउट स्वरूपात भावेश कळसकर मैदानाच्या बाहेर पडतायत. यष्टीरक्षक पूर्णपणे त्याची जागा सोडून डीप पॉइंट पर्यंत गेला, त्याने चेंडू अडवला, फेकी केली, तदनंतर क्षेत्ररक्षक आला, त्याने यष्ट्यांवरती चेंडू लावला आणि भावेशला मात्र मैदानाच्या बाहेर परतवलं. दोन फलंदाज आतापर्यंत मैदानाच्या बाहेर परतलेत. धावा आतापर्यंत आपण जर पाहिलं तर दहा वरती स्थिरावलेला पाहायला मिळतात. एकोणतीस धावसंख्येचं जरी लक्ष आहे तरी कडवं आव्हान किंवा कडवी झुंज इथे मात्र पाहायला मिळते. डॉमिनेट करण्याचा प्रयत्न VIGHNHARTA DATTPADA संघ करतोय आणि अशा वेळी आपण जर पाहिलं तर तिथून धावा सुद्धा रोखल्या जात आहेत. अजून एकही मोठा फटका इथे मात्र स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जे स्पर्धक माफ करा, जे जे प्रेक्षक इथे वेळेत जोडले त्यांच्या माहितीसाठी सांगतो पुन्हा एकदा हा सामना मात्र आपण पाहतोय दिलदार बागदांडा विपक्ष VIGHNHARTA DATTPADA या दोन्ही संघांमध्ये रंगलाय. पहिला इनिंगचा खेळ संपला होता, अठ्ठावीस धावा स्कोर कार्ड वरती आल्या होत्या, एकोणतीस धावसंख्येचं लक्ष ठेवलं होतं, परंतु आतापर्यंत आपण जर पाहिलं तर संघाची धावसंख्या यावेळी मुन्ना मुन्नाच्या बॅटमधून तडाखेबंद फटका डीप मिड विकेटच्या टोक्यावरून, high handsome use it six run. अगोदर एक गाणं यायचं मुन्ना गँग डान्स आला, परंतु हा मुन्ना तशा पद्धतीचा नाही आहे. आल्या आल्या मोठा फटका इथे मात्र त्याच्या बॅट मधून पाहायला मिळतोय आणि या षटकाराने आता मात्र पूर्णपणे हा सामना आपल्या संघासाठी खोलून खोलून दिलाय. परंतु you must I will be definitely हिट त्रिफळ्या उद्ध्वस्त केल्यात. एक तू शेर तो मैं सव्वा शेर. इथे मात्र आपण पाहतोय रोहन सांगून देतोय. षटकारानंतर पुनश्च एकदा आपण जर पाहिलं तर मुन्नाला सुद्धा यावेळी परतीचा रस्ता दाखवला गेलाय जरूर, कारण इथे संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहिली पाहिली तर सोळा धावा आतापर्यंत धावफलकावरती लागल्यात. नीरज मैदानाच्या बाहेर परतल्यानंतर, अर्थातच उर्फ मुन्ना मैदानाच्या बाहेर परतल्यानंतर नवीन फलंदाज भूषण उर्फ मुन्ना, हा सुद्धा मुन्ना आहे, परंतु आता कुठल्या तरी एका मुन्नाला एक मुन्ना जरूर बाद झालाय, परंतु या मुन्नाला कुठेतरी आपल्या संघासाठी चांगलं काम करावं लागेल. जरूर चारुदत्त नॉन स्ट्राईक वरती आहे, परंतु एकूण अजूनही सामना कलटणी घेऊ शकतोय. जर डॉट चेंडू आल्या, डॉट चेंडू आले, धावा आल्या नाहीत, मग कुठेतरी फसू शकतोय हा सामना. हे सर्व काही ओळखलंय की काय हे दृश्य मैदानावरती VIGHNHARTA DATTPADA संघाकडनं आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात. दुसऱ्या षटकाचा खेळ रोहन आतापर्यंत आपण जर पाहिलं तर त्याने दोन विकेट जरूर प्रस्थापित केल्या, एक रनआउट स्वरूपात तर एक बोट स्वरूपात. या वेळचा चेंडू पडल्यानंतर उसळी प्राप्त करणारा पंचांचा इशारा, घोषित क्षेत्रात हा चेंडू चालला. एक सिंगल तिथे मात्र मिळणार. एक सिंगल नंतर संघाची धावसंख्या आता सतरावरती जाऊन पोहोचेल. सतरा क्रिकेटच्या परिभाषेमधील एक अशुभ अंक. यावेळी मोठा फटका सरळ बॅटने खेळलाय. पुन्हा एकदा हा चेंडू जाईल सरळ ओव्हर the bowler, एक सीमारेषा पार. It's a huge hit. षटकार. तेवीस धावा धावफलकावरती. जिंकण्यासाठी अजूनही सहा धावसंख्येची गरज आहे. तेवीस धावा धावफलकावरती लागल्यात, बारा चेंडू आणि सहा धावसंख्येची गरज. हा स्कोर कुठेतरी वाचवणं गरजेचं होतं, परंतु आपण जर पाहिलं तर गोलंदाजाची चेंडूवरती असणारी नजर हे सर्व काही सांगून गेली. ज्या पद्धतीने हा चेंडू एक्झिक्यूट केला होता, आखूड टप्पाचा चेंडू होता, त्याला मात्र सरळ दिशेने ठोकलं आणि तदनंतर या चेंडूवरती आपण जर पाहिलं तर षटकार इथे मात्र मिळतोय तो म्हणजे दिलदार बागदांडा या संघाला. आणि आता या षटकारानंतर पूर्णपणे सामन्यात कमबॅक किंबहुना या सामन्याची जी चावी आहे, किल्ली आहे, ती आपल्या खिशात केली आहे. आता चारुदत्त स्ट्राईक वरती आल्या आणि त्याला त्याचं काम नक्की माहित असेल काय करायचं आहे ते. या बॅटचा चेंडू लेगस्टिकच्या बाहेर, वन प्लस वन, दोन धावा इथे ऍड होतील स्कोर कार्ड वरती आणि ऍड झाल्यानंतर संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय पंचवीस, ट्वेंटी फाय. विराज यावेळी गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. विराजचा यावेळचा चेंडू इथे मात्र मोठा फटका ठोकलाय, चेंडू तिथे मात्र जाईल घोषित क्षेत्रात. पुन्हा एकदा एक सिंगल आणि एक सिंगल नंतर संघाची धावसंख्या आता आपण पाहतोय जाऊन पोहोचते सव्वीस वरती. विजयासाठी तीन धावसंख्येची गरज आहे. लवकरात लवकर सामना फिनिश करण्याचा प्रयत्न यावेळी चारुदत्तचा सुद्धा पाहायला मिळतोय.
यावेळी सुद्धा मोठा फटका खेळायचा होता, परंतु बॅटच्या टिकर एंडवरती चेंडू लागला आणि तदनंतर चेंडू घोषित क्षेत्रात जातोय. एकदा पुनश्च एकदा मिळते, पुनश्च एकदा स्कोर कार्ड पुढे सरकेल, सत्तावीस वरती पोहोचेल. आता मात्र दोन धाव संख्येची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. नाममात्र दोन धावा इथून विजयासाठी हव्या आहेत. भरपूर चेंडू शिल्लक आहेत आणि अशा वेळी कुठेतरी विजयी फटका मारण्याचा प्रयत्न असेल. सिद्धू, आपल्याला विनंती असेल, आपला मित्र राहुल जाधव वाट बघतोय, आपण यायचं आहे. पुन्हा एकदा दोन धावा मिळाल्यात आणि हा सामना मात्र जिंकला तो म्हणजे दिलदार बागदांडा या संघाने. जिंकलेल्या संघाचे आभार, पराभूत संघाचे सुद्धा आभार आणि दोन्ही संघांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा या सामन्यातील सामनावीराचा पुरस्कार घेण्यासाठी मी आमंत्रित करतो चारुदत्त म्हात्रे यांना, ज्यांनी.